आपण या ठिकाणी एक पाढा तयार करू. कोणता पाढा तयार करायचा सांगा मला? अठ्ठेचाळीसचा पाढा आपण इथं तयार करू. लक्ष द्या बरं नीट. कितीचा पाढा तयार करायचा आपल्याला? अठ्ठेचाळीसचा. अठ्ठेचाळीसच्या खाली परत अठ्ठेचाळीस लिहायच्या. आता काय करायचं, ह्या आठ मध्ये हे आठ मिळवायचे. आठ आणि आठ किती? सोळा. म्हणून इथं लिहिणार आहे आपण सहा आणि सोळा झाले, एक हातचा देण्याऐवजी इथं एक छोटासा टिंब देऊन ठेवू आपण. हा, सहा मध्ये आता परत हे आठ मिळवायचे. सहा मध्ये किती मिळवायचे? आठ. मग होतात चौदा. पुन्हा चौदा म्हणजे एकाचा काय आला इथं? डॉट आला एक, है ना. त्याच्यानंतर चारात चारात आठ मिळवायचे आहे की नाही? चार आणि आठ किती होतात? बारा. मग इथं काय करू, परत एक डॉट देऊ आपण. दोन आणि आठ होतात दहा. दहा म्हणजे शून्य लिहिला आणि एकाच्या ऐवजी डॉट दिला एक आपण. शून्य आणि आठ किती होतात? आठ. आता इथं डॉट नाही दिला कारण इथं आलाय का हातचा वगैरे नाही. आठ, आठ हात आठ मिळवले किती होतात? सोळा. सहा आणि इथं द्यायचं एक डॉट. त्याच्यानंतर सात मिळवले आठ, पुन्हा किती झाले? चौदा. इथं द्यायचा डॉट. चारात किती मिळवायचे? आठ मिळवायचे चारात, आहे की नाही? मग किती होतील? बारा. मग इथं काय करायचं आहे? डॉट द्यायचा. दोनात मिळवायचे परत हे आठ, दहा. मग आता शेवटी शून्य येईपर्यंत आपण इथं काय केले, इथं एक पाचव्या अंकापर्यंत एक शून्य आला होता, इथं एक शून्य, इथपर्यंत करून घ्यायचं. आता इकडच्या बाजूचं काय करायचं, या अंकात हा अंक मिळवायचा. चार आणि चार किती? चार आणि चार किती? चार आणि चार, चार आणि चार आठ होतात. आणि हा डॉट म्हणजे एक, म्हणजे किती झाले? नऊ. नवात परत चार मिळवायचे, नऊ आणि चार तेरा. तेरा मध्ये हा एक मिळवला चौदा. आता इथं झाले चौदा. चौदा मध्ये हे चार मिळवले अठरा. अठरा आणि हा एक एकोणीस. एकोणीस मध्ये पुन्हा किती मिळवायचे? चार. एकोणीस आणि चार झाले तेवीस. तेवीस आणि हा एक झाला चोवीस. चोवीस मध्ये परत हे चार मिळवले किती झाले? अठ्ठावीस. आता इथं डॉट नाहीये म्हणजे त्याच्यात काहीच मिळवायला नाही लागणार आपल्याला. त्याच्यानंतर या अठ्ठावीस मध्ये चार मिळवले किती झाले? बत्तीस. बत्तीस हा नाही आणि हा एक तेहतीस. तेहतीस मध्ये परत चार मिळवले किती झाले? सदोतीस. सदोतीस मध्ये हा एक मिळवला अडोतीस. अडतीस मध्ये चार मिळवले बेचाळीस होतात. बेचाळीस मध्ये हा एक मिळवला त्रेचाळीस. त्रेचाळीस मध्ये हे चार मिळवले किती झाले? सत त्रेचाळीस मध्ये चार मिळवले सत्तेचाळीस आणि हा एक अठ्ठेचाळीस. अशा पद्धतीने आपण किती मोठा पाढा या ठिकाणी तयार करू शकतो.
तीन आणि तीन सहा.
छान.
सहा आणि तीन नऊ.
नऊ.
नऊ आणि तीन बारा. बा बा एक एक दोन तीन पाच. पाच आणि तीन सात आठ. आठ आणि तीन दहा अकरा.
छान.
अक- एक आणि तीन चार. चार. चार आणि तीन चार आणि तीन पाच सात. सात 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 आणि तीन दहा.
आता इकडच्या बाजूची करायची बेरीज.
दोन आणि दोन चार. अ, चार आणि दोन चार. चार आणि दोन चार आणि चार पाच. पाच.
चार आणि दोन
सहा.
हम्म.
सहा आणि दोन आठ. आठ. नऊ. नऊ.
डॉट धरून झाले नऊ. हा, जवळजवळ ही अंक.
नऊ आणि दोन नऊ आणि दोन
नऊ आणि दोन किती झाले?
अकरा.
हा.
अकरा आणि दोन बारा तेरा. तेरा.
हम्म.
तेरा दोन चौदा पंधरा. पं पंधरा.
पंधरा. आणि पंधरामध्ये काय मिळवायचा?
डॉट. सोळा. सोळा सोळा दोन अठरा. अठरा दोन एकोणावीस वीस.
अठरा आणि दोन वीस.
वीस. वीस आणि दोन एकवीस बावीस.
बावीस.
बावीस तेवीस.
हम्म, का तेवीस लिहिला? तेवीस का लिहिला सांग मला तिथं.
का तर डॉट आहे.
डॉट होता एक. छान छान पाढा तयार केला का? टाळ्या वाजवा. मस्त.
सात सात चौदा. सात मध्ये चार मिळवले सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा. सात मध्ये एक मिळवला आठ. सात मध्ये आठ मिळवले नऊ, दहा, अकरा, पंधरा. सात मध्ये पाच मिळवला
पंधराचा डॉट दिला का?
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. सात मध्ये दोन मिळवले नऊ. नऊ मध्ये सात मिळवले सोळा. सात मध्ये सहा मिळवले तेरा. सात मध्ये तीन मिळवले दहा. चार मध्ये चार मिळवले आठ आणि हा एक नऊ. नऊ मध्ये चार मिळवले तेरा आणि हा डॉट चौदा. चौदा मध्ये चार मिळवले अठरा. अठरा मध्ये चार मिळवले बावीस आणि हा एक तेवीस. तेवीस मध्ये चार मिळवले सत्तावीस आणि हा एक अठ्ठावीस. अठ्ठावीस मध्ये चार मिळवले बत्तीस. बत्तीस मध्ये चार मिळवले छत्तीस आणि हा एक सदतीस. सदतीस मध्ये चार मिळवले चाळीस, एक्केचाळीस आणि हा एक बेचाळीस. बेचाळीस मध्ये चार मिळवले शेहेचाळीस आणि हा एक सत्तेचाळीस.
छान मोठा पाढा तयार केलाय की नाही तिने काही सेकंदामध्ये. तुम्ही जेव्हा सराव करता तेव्हा जास्त वेगाने अजून करणार आहे पाढा तयार, आहे की नाही? टाळ्या वाजवा सगळ्यांनी.